राशन धान्य दुकानदारांच्या विविध मागण्या मान्य करा, अन्यथा एक ऑक्टोबर पासून संपावर जाणार असा इशारा परभणी जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलाय. विविध रास्त मागण्यांसाठी परभणी जिल्हा रास्तभाव धान्य दुकानदार आणि होकर्स किरकोळ केरोसिन परवानाधारक संघटनांनी परभणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंय. या निवेदनात म्हटलंय, सणासुदीच्या काळात शासनाकडून चौऱ्याऐंशी टक्के आनंदाचा शिधा राशन धान्य दुकानदार यांना देण्यात येतो, पण तो रेशन कार्ड धारकांना वाटप करताना बऱ्याच अडचणी येतात. चौऱ्याऐंशी टक्के ऐवजी शंभर टक्के आनंदाचा शिधा देण्यात यावा, अन्यथा आनंदाचा शिधा वाटप करणार नाही. दुकानदारांना पाचशे रुपये प्रति क्विंटल कमिशन देण्यात यावं, अन्यथा प्रति महिना पन्नास हजार रुपये मानधन देण्यात यावं, अन्यथा पुढील महिन्यात संविधानिक मार्गाने राशन दुकानदार आंदोलन करतील. वाधवा समितीचा शिफारसी लागू करण्यात याव्या. केवायसी करताना राशन दुकानदार यांना शंभर रुपये मानधन देण्यात यावं, अन्यथा केवायसी करण्यात येणार नाही. राशन दुकानदार यांना तात्काळ महा ई सेवा सेतू केंद्र मंजूर करण्यात यावं, अशा विविध मागण्यांसाठी हे निवेदन देण्यात आलंय. तसेच मागण्या मान्य न झाल्यास एक ऑक्टोबरपासून राशन दुकानदार बेमुदत संपावर जातील असा इशाराही देण्यात आलाय. प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today twenty four, Parbhani.